राम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. सीता सती निरुपमा अभिलाषिता करील भस्मा, रावणाचा परमधर्मा सीता निज धर्म रक्षिली.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेश याची मूर्ती, मी तव दुबळा अर्पितसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा किती गोड आहे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. कारण असणारे रामभक्त हनुमानजी जगत चालक जगत यांनी सीता शब्द आई साहेब सीताजींचा शोध करीत होते हो. भक्तीचा शोध करीत होते. भक्तीच्या शोधासाठी आपल्या गुरुचं कार्य परिपूर्ण करण्यासाठी माझ्या हनुमानजी आणि त्या लंकेच्या राजा रावणाच्या घरामध्ये गेल्यानंतर काय बघितलं? त्या ठिकाणी असताना मोठा फुलाचा सुशोभित अशा प्रकारचा आणि फुलानं सुशोभित केलेला मंचक आणि त्याच्यावर असणारी ओढलेली मंदोदरी होती महाराज. पण माझ्या रामभक्त हनुमानजीने वाटलं की असताना माझी सीतामाई अशा प्रकारचा आणि असताना संशय आणि निर्माण झाला महाराज. बोला.
जागी झाली या सीता गोरटी, रावण कपटी की हे कपटी, पुसावया गुह्य गोष्टी, मंचका नेटी अतिगुप्त.
कारण त्या ठिकाणी हनुमानजीला वाटलं, काय वाटलं? कारण माझी सीतामाई आहे, म्हणून आता आपण या ठिकाणी असताना लंकेचा राजा रावण यायला आणि दोघांचं संभाषण काय बोलते हे ऐकण्यासाठी असताना माझ्या हनुमानजीने कारण लहानात लहान रूप धारण केलं आणि त्या ठिकाणी थांबले महाराज. बोला.
सभेसी देखोन अतिविघ्न त्यांचे करावया जसी विधान, रावण करू गेला हवन अति उद्विग्न भयभीत.
बघा ना काय किती गोड आहे, हा? आणि त्या ठिकाणी असताना माझ्या हनुमानजी त्या मंदोदरीच्या मंचकाजवळ थांबलेले. त्यांनी वाटलं माझी सीताबाई आहे, हा? अशा वेळेस असताना तो लंकेचा राजा रावण, कारण तो साधा सुद्धा नव्हता महाराज, हा?
वाचक सुग्रीव महाराज, श्री क्षेत्र चारफे.
त्या ठिकाणी असताना होम आणि हवन करण्यासाठी अशा प्रकारचा गेलेला होता. अशा प्रकारची असताना त्या ठिकाणची अवस्था होती.